Anjangaon Surji येथील सीताबाई संगई विद्यालय स्वर्गीय बाळासाहेब संगीत स्मृती प्रित्यर्थ हॉलमध्ये हजारो ग्रंथ पुस्तकांचे स्टॉल लावून मोठ्या प्रमाणात प्रदर्शनी भरविण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विनोद खेडकर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, तर प्रमुख अतिथी म्हणून भेटेसिंग गिरासे, गट शिक्षणाधिकारी, सुधीर खोडे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, सीताबाई संगई विद्यालयाचे प्राचार्य विकास घोगरे, सीताबाई कन्या शाळेचे मुख्याध्यापक उत्तम मुरकुटे, रायसाहेब संगई इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका अंशुजा तळणकर, तर सीताबाई संगई प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अनिल जुंगरे प्रमुख अतिथी म्हणून हजर होते. महावाचन कार्यक्रमात सीताबाई संगई विद्यालय व कन्या शाळा येथील विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी वाचलेल्या ग्रंथ व पुस्तकातील सारांश वाचन केले, तर गटविकास खेडकर व गिरासे यांनी वाचनाचे महत्त्व कथन केले. विद्यार्थ्यांनी वाचनाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे. काही पुस्तके, ग्रंथ, कादंबऱ्या, काव्यसंग्रह याकडे विद्यार्थ्यांनी आवर्जून वाचन करावे. त्यामधून मोठ्या प्रमाणात ज्ञानाची भर किंवा इतर बाबत पूर्ण हितगुज माहिती प्राप्त होते. तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांनी याकडे लक्ष द्यावे असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन गायगोले यांनी केले. रवींद्र वानखडे, vidarbha news, Anjangaon Surji.